नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बऱ्याच वेळा अं, आमचे प्रॉडक्ट पाहिल्यानंतर लोकांना कन्फ्युजन होतं की NPK mass लिक्विडमध्ये पण आहे आणि पावडरमध्ये पण आहे. तर या प्रॉडक्टबद्दल थोडंसं माहिती देण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आपण रेकॉर्ड करतोय. तर थोडक्यामध्ये बघा, माझ्या हातात पहिल्यांदा हे बॉटल आहे, एक लिटरची बॉटल येते आणि हा जो प्रॉडक्ट आहे, पावडर आहे, ती एक किलोची आपल्याकडं पावडर येत असते. तर हे कशासाठी वापरावं म्हणजे थोडक्यामध्ये काय की ज्यांना डिरेक्टली आपले प्रॉडक्ट वापरायचे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की जीवाणूंना ॲक्टिवेशन करावं लागतं, तर ते ॲक्टिवेशन करायला कशाला लागतं, जर पावडर प्रोडक्ट वापरत असाल तर त्याला ॲक्टिवेशन करण्याची गरज असते. म्हणजे थोडक्यामध्ये काय, थोडा वेळ पाच ते सहा तास तुम्हाला भिजवून ठेवण्याची गरज पडू शकते. पण ते जे लिक्विड प्रॉडक्ट आहेत त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली हे प्रॉडक्ट वापरू शकता. पण प्रत्येक एकराला आपलं जे एक रिकमेंडेशन आहे ते पावडर जर तुम्ही वापरत असाल तर एकच किलो आहे, पण जर तुम्ही लिक्विड वापरत असाल तर आपलं जे रिकमेंडेशन आहे ते कमीत कमी दोन लिटर आहे. त्यामुळे थोडक्यामध्ये असं म्हणता येईल की एक किलो पावडर म्हणजे आमचे दोन लिटर हा प्रॉडक्ट होऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला हे पावडरचं जे आहे ते तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतं, कॉस्टमध्ये सुद्धा आणि रिझल्टमध्ये सुद्धा, कारण ह्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन जास्त येत असतं. हॅलो.